पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शाहजी महाराष्ट्रातल्या नेतृत्वाबाबत जो निर्णय घेतील तो मला आणि शिवसेनेला मान्य असेल, असं काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलंय. तसंच उद्या भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांची दिल्लीत एक बैठक होणार असून त्या बैठकीत निर्णय होणार असल्याची माहिती सुद्धा एकनाथ शिंदेंनी दिली आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्रीपदासाठी अडून बसले आहेत अशा बातम्या खोट्या ठरल्या आहेत. एकनाथ शिंदे यांनी आज त्यांच्या ठाण्यातल्या शुभदीप या बंगल्यातल्या पत्रकार परिषदेत ही घोषणा केली आहे. एकनाथ शिंदे म्हणाले की बहुमत आलं तरी हे कुठे थांबलेत, घोडं कुठे अडलंय? मी मोकळ्या मनाचा माणूस, मी सांगितलं की मी सख्खा लाडका भाऊ ही ओळख मला जी मिळाली आहे ती खूप मोठी आहे. आदरणीय मोदीजींना मी फोन केला आणि सांगितलं की सरकार बनवताना माझ्यामुळे अडचण होईल असं मनात आणू नका. तुम्ही आम्हाला अडीच वर्ष या राज्याचा विकास करण्याची संधी दिली, त्यामुळे तुम्ही निर्णय घ्या. तुम्ही महायुतीचे किंवा एन डी एचे प्रमुख म्हणून जो निर्णय घ्याल हा जसा भाजपसाठी अंतिम असतो तसाच तो आमच्यासाठी म्हणजे आमच्या शिवसेनेसाठी सुद्धा अंतिम असेल. मी अमित शाह साहेबांनाही फोन केला. सरकार बनवताना माझा कोणताही अडसर मनात ठेवू नका आणि जो निर्णय घ्याल तो मला मान्य असेल. त्यामुळे मी सांगू इच्छितो की महायुती म्हणून पुन्हा काम करायचं आहे, महायुती मजबूत आहे अशी ग्वाही त्यांनी दिली. त्यामुळे आता सगळ्यांच्याच नजरा या पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह कोणता निर्णय घेतात याकडे लागलाय. दिवसभराच्या घडामोडी पाहता राज्याच्या मुख्यमंत्र्याचं नाव हे संध्याकाळपर्यंत जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे येत्या एक दोन दिवसात नवीन सरकारचा शपथविधी होणार हे स्पष्ट झालंय. मी स्वतः सामान्य कुटुंबातला माणूस आहे, त्यामुळे सामान्य माणसाच्या वेदना, दुःख मला माहिती आहे. या वेदना समजायला त्यातून जावं लागतं. श्रीमंत असलेल्यांना या वेदना समजणार नाहीत. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्मलेल्यांनाही ते समजणार नाही असं म्हणत त्यांनी उद्धव ठाकरेंना टोला लगावला. आम्ही सगळे महायुतीचे आहोत. मुख्यमंत्री महायुतीचा असेल आणि वरिष्ठ नेते जो निर्णय घेतील तो मला मान्य असेल असं त्यांनी पुन्हा एकदा जाहीर करून टाकलंय. पुढची पाच वर्ष महायुतीचं सरकार चालवायचं आहे, त्यामुळे मोदीजी आणि केंद्र सरकारच्या मदतीची गरज पडणारच आहे. मनमोहन सिंग सरकारनं दहा वर्षात महाराष्ट्राला फक्त दोन लाख कोटी रुपये दिले होते, तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गेल्या दहा वर्षात दहा लाख कोटी रुपये दिले आहेत. त्यामुळे त्यांच्या पाठिंब्याची यापुढेही गरज पडणार आहे. राज्यात महायुतीचंच सरकार असेल याची ग्वाही त्यांनी दिली. उद्या तिन्ही पक्षांची नवी दिल्लीत बैठक आहे. अमित शाह त्या बैठकीत उपस्थित राहतील आणि त्यात चर्चा होऊन निर्णय होईल असंही एकनाथ शिंदे म्हणालेले आहेत. मुख्यमंत्री पदाबाबत काय काय घडामोडी होतात त्याची माहिती तुमच्यापर्यंत वेळेत आम्ही पोहोचवणार आहोतच, पण त्यासाठी आमच्या Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओवरती कमेंट करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.